अजित पवार हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या अनेक दशकांपासून ताकद, आक्रमकता, निर्णयक्षमता आणि सत्तेची गणितं अचूक ओळखणाऱ्या नेत्याचं प्रतीक मानलं जातं. Sharad Pawar यांचे पुतणे म्हणून राजकारणात आलेला हा नेता केवळ वारशावर उभा राहिला नाही, तर स्वतःच्या कणखर स्वभावामुळे, कठोर निर्णयांमुळे आणि प्रशासनावर मजबूत पकड निर्माण करत राज्याच्या राजकारणात स्वतंत्र स्थान निर्माण करणारा ठरला. बारामतीपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास सहकार चळवळ, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, विधानसभा, मंत्रिमंडळ आणि उपमुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचला. अजित पवार यांची ओळख नेहमीच थेट बोलणारा, निर्णय घेण्यात विलंब न करणारा आणि सत्तेच्या केंद्रस्थानी राहणारा नेता अशी राहिली आहे. अर्थमंत्री म्हणून त्यांनी सादर केलेले अनेक अर्थसंकल्प, सिंचन खात्यावर असताना घेतलेले मोठे निर्णय, पाणी प्रश्नावरची आक्रमक भूमिका आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यामुळे ते प्रशासनात पकड असलेला नेता म्हणून ओळखले जाऊ लागले. मात्र या प्रवासात त्यांच्यावर वाद, आरोप, टीका आणि संघर्ष यांचाही मोठा प्रभाव राहिला. सिंचन प्रकल्पांशी संबंधित आरोप असोत किंवा विरोधकांचे आक्रमक हल्ले असोत, अजित पवार प्रत्येक वेळी स्वतःला सावरण्यात यशस्वी ठरले. त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत सत्ता संघर्ष. Sharad Pawar यांचे उत्तराधिकारी कोण हा प्रश्न, पक्षातील गटबाजी आणि नेतृत्वासाठी सुरू असलेली अदृश्य लढाई या सगळ्याचा केंद्रबिंदू अनेकदा अजित पवार ठरले. दोन हजार एकोणीसमधील पहाटेचा शपथविधी हा महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात नाट्यमय आणि धक्कादायक घटनांपैकी एक मानला जातो. भाजपसोबत उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत अजित पवारांनी संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं. हा निर्णय अचानक होता, धाडसी होता आणि राजकीय गणितांचा पलीकडचा वाटणारा होता. मात्र काही तासांतच हे सरकार कोसळलं आणि अजित पवार पुन्हा राष्ट्रवादीत परतले. या घटनेनंतर त्यांच्यावर विश्वासघात, बंडखोरी आणि महत्वाकांक्षेचे आरोप झाले. पण त्याचवेळी त्यांनी हेही दाखवून दिलं की सत्ता मिळवण्यासाठी धाडसी निर्णय घेण्याची त्यांची तयारी कायम आहे. पुढील काळात महाविकास आघाडी सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री झाले. पुन्हा एकदा प्रशासनावर पकड, निर्णय क्षमतेची झलक आणि आक्रमक शैली दिसून आली. मात्र दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली फूट हा अजित पवारांच्या राजकीय प्रवासातील सर्वात मोठा आणि निर्णायक टप्पा ठरला. शरद पवारांपासून वेगळा मार्ग स्वीकारत अजित पवारांनी पक्षातील मोठा गट आपल्यासोबत घेत भाजप शिवसेना युती सरकारमध्ये सहभाग घेतला. हा निर्णय केवळ पक्षफुटीपुरता मर्यादित नव्हता, तर महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा ठरला. अनेकांनी हा निर्णय सत्तेच्या लालसेतून घेतलेला मानला, तर काहींनी याला वास्तववादी राजकारणाचं उदाहरण म्हटलं. अजित पवारांची राजकीय शैली नेहमीच भावनिकपेक्षा व्यवहारिक राहिलीय. नातेसंबंध, परंपरा आणि जुनी निष्ठा यापेक्षा सत्ता, प्रभाव आणि निर्णयक्षमता यांना त्यांनी अधिक महत्त्व दिलं. म्हणूनच ते अनेकदा वादग्रस्त ठरले, पण त्याचवेळी प्रभावीही ठरले.
त्यांच्या भाषणांमधील थेटपणा, अधिकाऱ्यांवर असलेली पकड, फाईल्सवर त्वरित निर्णय घेण्याची सवय आणि काम न करणाऱ्यांबाबतची कठोर भूमिका यामुळे प्रशासकीय यंत्रणेत त्यांची दहशत असल्याचंही बोललं जातं. ग्रामीण भागातील शेतकरी, सहकार क्षेत्रातील नेते आणि स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये अजित पवारांचा प्रभाव आजही मोठा आहे. बारामती हा त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. अनेक संकटं, आरोप, चौकशी आणि राजकीय उलथापालथी असूनही अजित पवारांनी स्वतःला कायम सत्तेच्या केंद्रात ठेवण्यात यश मिळवलं. त्यांचा प्रवास हे दाखवतो की महाराष्ट्राच्या राजकारणात केवळ लोकप्रियता नव्हे, तर सत्ता व्यवस्थापन, वेळेवर घेतलेले निर्णय आणि धाडस किती महत्त्वाचं असतं. अजित पवार म्हणजे केवळ एक व्यक्ती नाही, तर बदलत्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं प्रतीक आहे, जिथे निष्ठा बदलते, समीकरणं बदलतात, पण सत्ता आणि प्रभाव कायम केंद्रस्थानी राहतात. त्यांची कथा ही संघर्ष, महत्वाकांक्षा, बंडखोरी, पुनरागमन आणि वास्तववादी राजकारणाची कथा आहे, जी आजही सुरूच आहे. आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणावर अजित पवारांचा प्रभाव किती खोलवर राहील हे काळच ठरवेल.
आज महाराष्ट्राच्या राजकारणातून एक अत्यंत महत्त्वाची आणि चिंतेची Batmi समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते आणि देशाच्या राजकारणातील अनुभवी व्यक्तिमत्व Sharad Pawar यांना आज पुण्यातील रुबी हॉल क्लिनिकमध्ये दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार Sharad Pawar यांना काही दिवसांपासून घशाचा संसर्ग, सतत खोकला, छातीत कफ आणि श्वसनास त्रास जाणवत होता. प्रकृतीत अचानक अस्वस्थता वाढल्यानंतर त्यांना तातडीने बारामतीहून पुण्याच्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये हलवण्यात आलं. रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांच्या विशेष पथकाने त्यांची सखोल तपासणी केली. प्राथमिक तपासणीनंतर डॉक्टरांनी स्पष्ट केलं आहे की Sharad Pawar यांची प्रकृती सध्या स्थिर आहे, मात्र खबरदारी म्हणून त्यांना निरीक्षणाखाली ठेवण्यात आलं आहे. डॉक्टरांच्या माहितीनुसार घशातील संसर्गामुळे आणि हवामान बदलामुळे ही समस्या वाढल्याची शक्यता आहे. छातीमध्ये थोडा कफ आढळून आला असून त्यावर उपचार सुरू आहेत. सध्या त्यांना आवश्यक ती औषधोपचार आणि वैद्यकीय देखरेख दिली जात आहे. या संपूर्ण कालावधीत खासदार सुप्रिया सुळे तसेच पवार कुटुंबातील सदस्य रुग्णालयात उपस्थित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते, आमदार आणि कार्यकर्तेही रुबी हॉल क्लिनिकमध्ये दाखल झाले असून पवार यांच्या प्रकृतीबाबत सातत्याने माहिती घेतली जात आहे. Sharad Pawar यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची Batmi समजताच महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. विविध पक्षांचे नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय नेते आणि विरोधी पक्षातील अनेक मान्यवरांकडून त्यांच्या तब्येतीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या जात आहेत. राज्यभरातील कार्यकर्ते आणि समर्थकांमध्येही चिंतेचं वातावरण पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी मंदिरांमध्ये प्रार्थना तर सोशल मीडियावर Sharad Pawar लवकर बरे व्हावेत अशा प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणात उमटताना दिसत आहेत.
Sharad Pawar हे गेली अनेक दशके महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्रबिंदू राहिले आहेत. सहकार, कृषी, अर्थकारण आणि राष्ट्रीय राजकारणात त्यांनी घेतलेले निर्णय आजही मार्गदर्शक मानले जातात. वयाच्या या टप्प्यावरही ते राजकारणात सक्रिय असून सातत्याने बैठकांमध्ये, पक्ष संघटनांमध्ये आणि राजकीय रणनीती ठरवण्यात सहभागी असतात. अलीकडच्या काळात राज्यातील राजकीय घडामोडी, राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट तसेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. त्यामुळे त्यांच्या प्रकृतीबाबतची प्रत्येक अपडेट राजकीय दृष्टिकोनातूनही महत्त्वाची ठरत आहे. दरम्यान, रुग्णालय प्रशासनाकडून दिलेल्या माहितीनुसार पुढील काही तास Sharad Pawar यांना वैद्यकीय निरीक्षणाखाली ठेवण्यात येणार आहे. डॉक्टरांची टीम त्यांच्या प्रकृतीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि आवश्यकतेनुसार पुढील तपासण्या केल्या जातील. आजचा हा दिवस पवार कुटुंबासाठी आणि त्यांच्या समर्थकांसाठी भावनिक ठरत आहे. दीर्घकाळ राजकारणात सक्रिय राहिलेल्या या नेत्याच्या तब्येतीबाबत संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. सध्या तरी डॉक्टरांनी दिलासा देणारी माहिती दिली असून घाबरण्याचं कारण नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. मात्र अधिकृत वैद्यकीय बुलेटिनवरच विश्वास ठेवण्याचं आवाहन करण्यात आले आहे. Sharad Pawar यांच्या प्रकृतीबाबतची पुढील अधिकृत माहिती समोर येताच आम्ही तुम्हाला तत्काळ अपडेट देणार आहोत. तोपर्यंत ही होती आजची Sharad Pawar यांच्याशी संबंधित सविस्तर आणि महत्त्वाची Batmi.